महाराष्ट्र भूषण नानासाहेबांपासून सुरू झालेला चांगला समाज घडवण्याचा, समाज ऋण फेडण्याचा वसा आप्पासाहेबांमार्फत अविरत सुरू. आमदार माननीय अमोलदादा पाटील. पारोळा शहरात प्रवेश करण्यासाठी मुख्य असलेल्या कसगाव चौफुली येथे महाराष्ट्र भूषण आती डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वाराचा नामकरण व लोकार्पण सोहळा माननीय आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील यांच्या शुभहस्ते व आमदार माननीय अमोलदादा पाटील यांच्या शुभहस्ते पार पडला. या प्रसंगी चौहुत्रे येथील भास्कर अप्पा पाटील शेतकी संघाचे माननीय अध्यक्ष विजू आबा पाटील, माननीय नगराध्यक्ष दयाराम अण्णा पाटील, चंद्रकांत दादा पाटील, उपजिल्हा प्रमुख प्रशांत पाटील, तालुका प्रमुख मधुकर आबा पाटील, पंचायत समिती माजी सभापती अरुण आबा पाटील, नगर परिषदेचे मुख्याधिकारी किशोरजी चव्हाण, पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक पवार, देवगाव सरपंच समीर दादा पाटील, शहर प्रमुख अमृतभाऊ चौधरी, युवासेना तालुका प्रमुख राकेश दादा पाटील, शेतकी संघाचे माननीय अध्यक्ष पोपट अण्णा चव्हाण, शेतकी संघाचे माननीय उपाध्यक्ष प्रकाश नाना पाटील, माननीय नगरसेवक मनोज भाऊ जगदाळे, नितीन भाऊ सोनार, प्रकाश महाजन, शेतकी संघाचे संचालक भैया साहेब पाटील, रमेश अण्णा महाजन, सुनील भाऊ चौधरी, कैलास पाटील, योगेश पाटील, व्यापारी असोसिएशन केशव अण्णा क्षत्रिय, रविभाऊ महाजन, अनिल शेठ टोळकर, दिनेश शेठ गुजराती, पारोळा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक विजय भोंबे, नगर परिषदेचे नगर अभियंता सुमित पाटील यांच्यासह पारोळा व इतर ठिकाणाहून आलेले श्री सदस्य, श्री सदस्या, पारोळा शहरवासीय, व्यापारी बांधव, पत्रकार उपस्थित होते. महाराष्ट्र भूषण आती डॉक्टर नानासाहेब व माननीय आमदार आप्पासाहेब यांच्या माध्यमाने समाजासाठी भले मोठे कार्य हे देशभरात सुरू आहे. लहान मोठ्या सणांना देण्यात येणारी सेवा, समाज प्रबोधन असे असंख्य कार्य या श्री सदस्यांच्या परिश्रमातून घडत असतात. समाजासाठी एवढं मोठं काम जर या माध्यमातून होत असेल तर लोकप्रतिनिधी म्हणून आपलं देखील काम आहे, हे त्यांच्या कार्याचं गौरव करण्याचं आहे. आज या प्रवेशद्वाराला महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वाराचं लोकार्पण हे सर्वच त्या श्री सदस्यांच्या निस्वार्थी सेवेचा गौरव असल्याचं माननीय आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील यांनी आपल्या मनोगतात सांगितले. श्री समर्थ बैठकांतून संत शिकवण दिली जात असतानाच प्रत्येकाला नैतिकता, निर्भयता आणि नम्रता यांची शिकवणही दिली जाते. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव ही शिकवण देऊन प्रत्येकावर असणाऱ्या समाज ऋणाची तसेच देश ऋणाची जाणीव या श्री समर्थ बैठकातून दिली जाते. एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण देखील या समाजाचं देणे लागतो. या दूरदृष्टीने आज पारोळा व एरंडोल शहरासह ग्रामीण भागात लहान मोठे समाज व शेवटच्या घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी माननीय आमदार आबासाहेब चिमणरावजी पाटील यांच्या माध्यमातून माझं कार्य सुरू आहे. आज हे प्रवेशद्वारावरील महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांचं नाव हे माझ्यासह श्री सदस्य व शहरवासियांसाठी अविस्मरणीय क्षण आहे.
त्यांचा त्यांच्या कार्यात सेवेत मग्न असणाऱ्या श्री सदस्यांचा गौरव व्हावा, श्री सदस्यांच्या मनातली इच्छा पूर्ण व्हावी या संकल्पनेतून आज हा ऐतिहासिक सोहळा आपण घडवून आणला. शांती, क्षमा, दयाशील, पवित्र आणि सत्वशील, अंतर्शुद्ध, ज्ञानशील, ईश्वरी पुरुष या ओवीतल्या प्रत्येक शब्दाशी तंतोतंत जुळणारं विनम्र व्यक्तिमत्व म्हणजे आप्पासाहेब धर्माधिकारी. श्री समर्थ बैठकांच्या माध्यमातून आध्यात्मिक आणि प्रासादिक निरूपणातून घराघरात आणि मनामनात मानवतेची मंदिरं उभी करणारी महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचे ज्येष्ठ सुपुत्र म्हणून आप्पासाहेब सर्वश्रुत आहेत. आपल्या वडिलांच्या आध्यात्मिक कार्याचा वसा समर्थपणे जोपासत असतानाच त्यांनी मानवता धर्माला सर्वोच्च प्राधान्य दिलं आणि त्यांच्या पावलांनी तयार झालेली वाट लोकजीवनात नव्या जाणीवांची पहाट घेऊन आल्याचं आमदार माननीय अमोलदादा पाटील यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.